नमस्कार मंडळी, तर आज आपण इथे एकदम चविष्ट आणि खायला रुचकर आणि पौष्टिक अशी ही आमटी बनवणार आहोत. इथे आपण कोणत्याही डाळीचा वापर न करता ही आमटी बनवणार आहोत. तर ज्या भाज्यांचे देठ आपण टाकून देतो त्याच भाज्यांचे देठ इथे मी वापरले आहेत. तर इथे मी लाल माठ आणि चवळीच्या भाजीचे कोवळे देठ घेतले आहेत, पण तरीसुद्धा हे देठ ह्या अशा पद्धतीने आपण सोलून घ्यायचे आहेत. तर हे सर्व देठ अशा पद्धतीने सोलून घ्यायचे आणि स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. तर आता ह्यासाठी आपण एक मसाला तयार करून घेऊयात. तर इथे मी चार पाच लसणीच्या पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा, एक चमचा धने, एक मूठभर कोथिंबीर घेतली आहे आणि मिरची. तुम्हाला तिखट किती हवं असेल त्याप्रमाणे तुम्ही मिरचीचा वापर करू शकता. तर इथे मी दोन चमचे ओलं खोबरं घेतलेलं आहे. तर हे सर्व वाटण आपण थोडंसं पाणी घालून ह्याची पेस्ट करून घेऊयात. तर आता ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे भाजीचे देठ आहेत ते यात घालून घेऊयात. यात थोडंसं पाणी घालून ह्याची देखील आपण एक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर इथे एका कढईमध्ये मी तेल तापत ठेवलं होतं. तर त्यामध्ये आता एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं आणि ठेचून घेतलेला लसूण घातला आहे. त्यानंतर आपण जी पहिल्यांदा जी ग्रेव्ही करून घेतली होती ती यामध्ये दोन तीन मिनटं परतून घ्यायची आहे. त्यानंतर हे भाजीचे देठ वाटून घेतले होते ते यामध्ये मिक्स करून घेऊयात. तर यात आपण आपल्याला ही आमटी किती पातळ किंवा घट्ट हवी आहे त्याप्रमाणे पाणी घालून घ्यायचं आहे. तर इथे मी उकडून घेतलेले चणे घातले आहेत. ह्याला पाच सहा मिनटं व्यवस्थित उकळी आणून शिजवून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण मीठ चवीनुसार घालणार आहोत. आणि इथे मी काश्मीरी लाल मिरचीचा वापर केला आहे. तर इथे ही आमटी आपली बनवून तयार आहे. ही खायला एकदम रुचकर आणि चविष्ट आणि पौष्टिक अशी ही आमटी आहे. ह्याच देठांची आपण भाजीही करू शकतो. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास ही रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.